sanjay raut यांचं म्हणणं असं आहे की केंद्रातलं NDA सरकार हे कधीही कोसळू शकतं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची खुर्ची कधीही जाऊ शकते. सरकार पडेल, सरकार कोसळेल अशा गप्पा sanjay raut आज मारत नाहीयेत, तर ते 2.5 वर्षांपासून मारतच आहेत. एकनाथजी शिंदे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाल्यापासून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, sanjay raut यांचा एक कलमी कार्यक्रम म्हणजे एवढंच बोलत राहणे की हे सरकार लवकरच पडणार आहे, हे सरकार लवकरच कोसळणार आहे. sanjay raut तर दर महिन्याला एक तारीख निश्चित करत असतात की बघा या तारखेला हे सरकार पडणार म्हणजे पडणार, आणि sanjay raut त्या महिन्यामध्ये त्या तारखेला तोंडावर पडतात. आपण नेहमी तोंडावर पडतो, आपल्याला कोणीही गांभीर्यानं घेत नाही हे माहीत असून सुद्धा sanjay raut यांचा भोंगा वाजणं काही बंद होत नाही. या भोंग्याचा अनेकांना कंटाळा आलेला आहे. मात्र हा भोंगा मनोरंजन सुद्धा करतो हे दाखवून देण्यासाठी आम्ही एक नवीन हास्य मालिका सुरू केलेली आहे, भोंगा राऊतांची हास्य जत्रा या नावानं, आणि आज आपण त्याचा पुढचा भाग बघणार आहोत. मात्र भोंगा राऊतांच्या हास्य जत्रेचा आजचा भाग सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्व प्रेक्षकांना एक छोटीशी नम्र विनंती आहे. तुम्ही जर आमचे नवीन दर्शक असाल तर कृपया आपल्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकारणाच्या विश्लेषणाचे आणि या हास्य जत्रेचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. चला तर आता वेळ न घालवता सुरू करूया आजच्या भागाला, म्हणजेच भोंगा राऊतांच्या हास्य जत्रेला.
लोकसभा सदस्यांचा शपथविधी व्हायचा आहे, तो होईल.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
लोकसभेचं अध्यक्षपद NDAच्या घटक पक्षाने मागितलेलं आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चंद्राबाबू नायडूंचं मी नाव ऐकतोय. ते जर त्यांना लोकसभेचं अध्यक्षपद जर राष्ट्रीय लोकशाही आघाडीतल्या घटक पक्षांना मिळालं नाही तर अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे तेलुगू देशम चंद्राबाबू नायडूंचा पक्ष आणि जनता दल युनायटेड हा नितीश कुमारचा पक्ष हे फोडून त्याच्या चिरफळ्या केल्याशिवाय राहणार नाही.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
म्हणून लोकसभेचं अध्यक्षपद हे अत्यंत महत्त्वाचं असतं.
अच्छा.
जसं महाराष्ट्राच्या विधानसभेत राहुल नार्वेकर हे जे भारतीय जनता पक्षांचे पॉलिटिकल एजंट होते त्या पदावर, त्यांच्यामुळे SHIVSENA घटनाबाह्य पद्धतीनं फुटल्याचं जाहीर करण्यात आलं.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
विधिमंडळात पक्ष फुटू शकतो.
अच्छा.
विधिमंडळात जरी पक्ष फुटला तरी ज्या पद्धतीचा निकाल दिलेला आहे नार्वेकरांनी, अत्यंत बनावट पद्धतीनं,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
म्हणजे सुप्रीम कोर्टानं शिंदे गटाचा व्हीप हा बेकायदेशीर असल्याचे सांगितलं.
आप क्या बहुत ज्यादा पीते हो क्या?
शिंदेची निवड बेकायदेशीर असल्याचं सांगितलं. या सगळ्या गोष्टी, राज्यपालांची संपूर्ण कार्यवाही बेकायदेशीर असल्याचं सांगितलं, तरीही
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
राहुल नार्वेकर यांनी अत्यंत घटनाबाह्य पद्धतीनं निकाल दिला.
यही नहीं, अभी और सुनिए.
तसाच निकाल उद्या लोकसभेत भाजपचा जर अध्यक्ष असेल तर दिला जाऊ शकतो.
अरे तुम्हारी खोपड़ी में भेजा है कि भजिया है?
भारतीय जनता पक्षाची परंपरा आहे, ज्याचे खावे मीठ त्याची मारावी नीट.
चुप चूतिए, कुछ बोल नहीं रही हूँ तो मुंह से हकता रहेगा.
बरं का, ही भाजपची परंपरा आहे. त्यामुळे आज ज्यांच्या टेकूवर हे पक्ष सरकार उभं आहे राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं, मोदीचं नाही, मोदींचं नाही, तर हे सगळ्यात आधी लोकसभा अध्यक्ष झाल्यावर चंद्राबाबू आणि जनता दल युनायटेड, चिराग पासवान यांचे पक्ष फोडतात.
कभी कभी लगता है कि आप उन्हीं भगवान हैं.
आणि नक्कीच आम्ही लोकसभेत आमची ताकद दाखवू ना. चंद्राबाबू नायडूंनी जर त्यांचा उमेदवार उभा केला लोकसभेसाठी अध्यक्षपदासाठी, तर आम्ही चर्चा करू इंडिया आघाडीमध्ये आणि चंद्राबाबू नायडू यांच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ.
तू बहुत सही दोस्त है मेरे भाई. अरे तेरे जैसे दोस्त हो ना तो दुश्मनों की जरूरत ही नहीं है, तू अकेला ही काफी है. <laughs>
या देशाच्या जनतेनं नरेंद्र मोदी यांना झिडकारलाय, नाकारलाय.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
भारतीय जनता पक्षाचा पराभव केलाय.
कैसा लगा मेरा मजाक?
त्यांच्या झुंडशाहीचा, हुकुमशाहीचा, संविधान विरोधी कृतीचा पराभव केलाय. त्याच्यामुळे लोकसभा अध्यक्षपद हे त्या पद्धतीनेच निवड होणं गरजेचं आहे, पारदर्शक पद्धतीनं. आणि उपाध्यक्षपद हे आता कायद्यानं, घटनेनं विरोधी पक्षाला मिळायला हवं.
बेटा तुमसे ना हो पाएगा.
पाहू पाहू आता नरेंद्र मोदींचा काय तामझाम राहिलाय मला सांगा.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित BHARAT के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं BHARAT की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा। मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के प्रधानमंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा।
sanjay raut यांनी कितीही आणि काहीही बकबक केली, बडबड केली तरीही आता काहीही होणार नाही. देशामध्ये एनडीएचं सरकार मजबूत आहे. एक सक्षम प्रधानमंत्री देशाला पुन्हा लाभलेला आहे. नरेंद्र मोदी यांनी त्यांची तिसरी टर्म स्टार्ट केलेली आहे आणि नरेंद्र मोदी यांनी अगोदरच सांगितलं होतं की काही कठीण निर्णय घ्यायचे आहेत. नरेंद्र मोदी आपल्या या तिसऱ्या टर्मच्या कार्यकाळामध्ये ते कठीण निर्णय नक्कीच घेतील. चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांची त्यांना साथ 100% लाभणार आहेच. त्यामुळे sanjay raut यांनी आता आपण केलेल्या घोटाळ्यांकडे आणि त्यावर सुरू असलेल्या खटल्यांकडे लक्ष द्यावं, कारण sanjay raut हे जामिनावर बाहेर आहेत. ते आरोपांमधून निर्दोष मुक्त झालेले नाहीत आणि या गंभीर आरोपांमधून sanjay raut निर्दोष मुक्त होतील याची शक्यता सुद्धा नाहीये. sanjay raut आणि त्यांच्या मालकाने आता कितीही आटापिटा केला तरीही केंद्र सरकार हलत नाही. 5 वर्ष आता केंद्र सरकार घोटाळेबाजांना आत टाकणार आहे आणि याची सुरुवात मध्य प्रदेशातून, उत्तर प्रदेशातून झालेली सुद्धा आहे. बसपाचे एक माजी आमदार यांच्यावर 2च दिवसांपूर्वी ईडीने धाड पाडली आहे आणि त्यांची 4434 कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केलेली आहे. ईडीच्या कारवाया थांबलेल्या आहेत असं समजण्याचं काहीच कारण नाहीये. ईडी आपलं काम व्यवस्थित चोखपणे करत आहे. तेव्हा sanjay raut ईडीच्या गराड्यामध्ये तुम्ही सुद्धा आहात हे विसरू नका. विनाकारण इतरांना फुकटचे सल्ले देत बसण्यापेक्षा स्वतःवर जे आरोप झालेले आहेत आणि ज्या आरोपांमुळे आपल्याला 100 दिवस तुरुंगात घालवावे लागलेले आहेत त्याचा विचार करा. मित्रांनो, भोंगा राऊतांची हास्यजत्रा या मालिकेतला आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. भोंगा राऊत यांच्या पानसट विधानांचा खरमरीत समाचार आपण पुढेही घेणारच आहोत. तेव्हा अजून जर तुम्ही आपल्या या MAHA PRAPANCH यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, हिंदू, हिंदुत्वाचा विचार, देश आणि महाराष्ट्र राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूया. हिंदुत्वाचे विचार पुढे नेणाऱ्या हिंदुत्ववाद्यांना बळकटी देऊया. भोंगा राऊतांबद्दल जर दोन शब्द लिहायचे असतील तर पटकन लिहा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी उतावीळ झालेला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर देखील करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.